ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खंडेराजुरीचा जवान अंगाच्या हळदीने सीमेवर रवाना. मिरजेत मुस्लिम बांधवांनी विजयाच्या घोषणा देत दिल्या शुभेच्छा. भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं असल्याने देशातील सुट्टीला गेलेल्या जवानांना देश सीमेवर परत बोलावलं जात आहे. कोणाचे लग्न तर कोणाचे काही घरगुती कारण, पण अशाही परिस्थितीत न डगमगता देशसेवेचे व्रत घेतलेल्या भारतीय जवानांनी सीमेकडे कूच केली आहे. त्यातील खंडेराजुरी येथील प्रज्वल रुपनर या जवानाचे 15 दिवसापूर्वी लग्न झालं असताना हळदीच्या अंगाने सीमेवर रवाना झाला.
आज मिरज रेल्वे स्थानक येथे नातेवाईकांनी निरोप देत अभिमान व्यक्त केला. सिद्धेवाडीतील रुपनर कुटुंब हे देशसेवेत तिसरी पिढी असून देशसेवेचा वसा पुढे असाच राहणार अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी मिरज शहरातील मुस्लिम बांधवांनी प्रज्वल रुपनर यांना शुभेच्छा देऊन भारत मातेच्या विजयाच्या घोषणा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
माझं नाव प्रज्वल रुपनूर, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझं लगीन होऊन एक 15 दिवस झालं. मला फोन आला, असं असं ऑपरेशनला जायचं आहे, त्यामुळे यावं लागेल. त्यामुळे मी घरचा न विचार करता देशासाठी लढीन यासाठी मी निघालो. घरची माझी हीच तिसरी पिढी, आजोबा, वडील, चुलता भाऊ आणि मी, ही आमची तिसरी पिढी देशसेवेसाठी देशसेवा करत आहे. त्यासाठी आज चाललो गुजरातला.
खंडेराजुरीचे नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्याचे भूषण असलेले हे रुपनूर कुटुंबीय त्यांच्या तीन पिढ्या सलग देशसेवेसाठी रुजू आहेत. त्यांचे आजोबा कैलासवासी भूपाल रुपनूर, त्यांचे वडील हिम्मत रुपनूर, त्यांचे चुलते गोरख रुपनूर, तर त्यांचे भाऊ प्रमील रुपनूर. तर आत्ताच नुकतेच लग्न झालेले आमचे बंधुराज प्रज्वल रुपनूर ऑपरेशन सिंदूरसाठी हळदीचंही अंग उतरलं नसतानाही देशसेवेसाठी पूर्णपणे जायला ड्युटीवरती तयार आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सीमेवरती खडा पहारा देणाऱ्या सर्व वीर जवानांना माझी मानवंदना. धन्यवाद.